ते Biscuit नको खाऊ, इकडे दे.
मामा पाहिजे.
मी दुसरे करून देते तुला एकदम छान.
मामा पाहिजे.
दे इकडे. व्हेरी गुड. तुला छान छान Biscuit बनवून देते. हा, Okay Done.
हो. okay. Done.
तर सियाच्या हातातील Biscuit घेऊन मी आलेली आहे किचनमध्ये आणि शोधते आहे की मला आज कोणत्या प्रकारचे हेल्दी Biscuit करता येतील जे या बिस्किटला रिप्लेसमेंट ठरतील आणि जास्त टेस्टी असतील. तर आज मी तुमच्यासोबत असे Biscuit शेअर करणार आहे जे तुम्ही गॅसवर इडलीच्या भांड्यामध्ये बनवू शकता. खूप टेस्टी होतात, आप्याच्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता आणि हेल्दी व्हर्जन आहे. आणि आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून nankhatai आणि बिस्किटचा खूप छान आणि मस्त खस्ता प्रकार आहे. तर सगळ्यात आधी अर्धा कप आपल्याला गावरान तूप घ्यायचं आहे. मस्त गावरान तूप इथे मी घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप एवढी पिठी साखर. आणि पिठी साखर करताना जेव्हा आपण साखरेपासून पिठी साखर बनवतो त्यामध्ये मी दोन ते तीन वेलची ॲड केलेली आहेत आणि मग त्याला वाटून घेतलेलं आहे. म्हणजे वेलची पूड आपल्याला सेपरेट घालण्याची गरज पडणार नाही. तर यामध्येच मिक्स करून एक तर तुमच्याकडे हँड विस्कर असेल तर तुम्ही त्याने करू शकता, नाहीतर नॉर्मल आपलं घरातलं जे विस्क असतं त्याने सुद्धा याला फेटू शकता. आता यामध्ये एक टेबलस्पून एवढं दही आणि वन फोर टीस्पून एवढं मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे, ज्यामुळे या गोड पदार्थाची चव जी आहे ती खूप छान येते आणि आणखीन एन्हान्स होते. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघाल तर हे जे बॅटर आहे ते छान लाईट आणि फ्लफी झालेलं आहे. इथे तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता तुपाची, कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान मस्त लाईट फ्लफी झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये सगळे ड्राय Ingredients ॲड करायचे आहेत आणि बेसनामध्ये बऱ्याच वेळा गुठळ्या असतात, त्यामुळे बेसन नेहमी चाळून ॲड करायचं असतं. आणि इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये मी ॲड केलेलं आहे बेसन. तर साधारणतः एक मोठा कप यामध्ये मी बेसन ॲड केलेलं आहे. दीड टेबलस्पून आपल्याला यामध्ये रवा ॲड करायचा आहे. आता या रेसिपीचे सगळे जे मेजरमेंट्स आहेत ते ग्रॅममध्ये सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर बेकिंग सोडा आपल्याला ॲड करायचा आहे वन फोर्थ टी एस पी. तर तुम्ही असा स्पूनचा सेट घेऊन ठेवू शकता, ज्यामुळे रेसिपी करायला खूप सोपं होतं. One fourth T S P plus one eight म्हणजेच वन फोर्थच्या अर्ध आपल्याला घ्यायचं आहे बेकिंग सोडा आणि ते आपल्याला छान मिक्स करून चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं जे ड्राय इन्ग्रेडियंट आपण घेतलेले आहे ते चाळून घेते आहे. तोपर्यंत थोडासा वेळ आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ज्यामुळे छान छान रेसिपीज जेव्हा मी तुमच्यासाठी घेऊन येते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं. आता फक्त दोन मिनिटाचा खेळ राहिलेला आहे. हे छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि इथे तुम्ही बघाल तर अशा पद्धतीने हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की बॅटर थोडं पातळ आहे तर त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ तुम्ही ॲड करू शकता. आता यामध्ये मी थोडासा येल्लो कलरचे दोन ते तीन ड्रॉपसुद्धा ॲड केलेले आहेत, ज्यामुळे तो कलर आणखीन छान दिसेल. आणि ऑप्शनल आहे, अगदी तुम्हाला पाहिजे असेल तरच ॲड करा.
तर इथे छान कलरसुद्धा मस्त याला आलेला आहे आणि अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे, खूप पातळ नको आणि खूप घट्टही नको. तर इथे तुम्ही बघाल तर वाटलं तर तुम्ही एक ते दीड टेबलस्पून बेसन यामध्ये ॲड करू शकता, परंतु थोडं थोडं ॲड करा, खूप घट्ट करू नका. आता इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मीठ जे जनरली आपण बेकिंगसाठी वापरतो ते मीठ मी यामध्ये घेतलेलं आहे. इथे आमच्या घरात पाऊस पडत आहे त्यामुळे सिया छत्री घेऊन फिरत आहे आणि ते पाहून जरा मला हसू आलं. तर सियाचा असाच काही ना काहीतरी खेळ नेहमीच चालू असतो घरामध्ये. आता नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इडली पात्र आपण घेतलेलं आहे, मीठ ठेवलेलं आहे मी गरम करायला इडली पात्रामध्ये आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला या इडलीचे स्टँड जे आहे त्याला तेल लावून किंवा तूप लावून घ्यायचं आहे. इथे मी तूप लावलेलं आहे आणि छोटे छोटे पेड्याच्या आकाराचे, जसे तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये करायचे आहेत nankhatai, त्या पद्धतीने तुम्ही याला त्याचे गोळे करू शकता. तर इथे बघा मी थोडेसे मोठ्या आकाराच्या आज करणार आहे nankhatai आणि त्याला आपल्याला काजू, बदाम, पिस्ता, तुम्हाला जे ड्रायफ्रूट लावायचे ते तुम्ही लावू शकता आणि अशा पद्धतीने आपण स्टँडमध्ये ठेवून घेणार आहे. आता इथे एक टीप तुम्हाला मी सांगते, जनरली इडली पात्रात किंवा तुम्हाला आप्याच्या भांड्यामध्ये जरी करायचं असेल तेव्हा काय करायचं आहे आपल्याला, इडली पात्राचं मी तुम्हाला आधी सांगते की सगळ्यात खालचे दोन स्टँड वापरले नाही तरी चालतील, वरचे दोन स्टँड वापरा, ज्यामुळे डायरेक्ट हीट लागणार नाही आणि आपले जे nankhatai आहेत त्या जळणार नाही. एकदम खालच्या स्टँडला बऱ्याच वेळा काय होतं की हीट जास्त लागून ते जळण्याची शक्यता असते. तर इथे बघा मस्त अशा nankhatai मी तयार करून घेत आहे. या खूप फुलणार आहेत, मोठ्या साईजमध्ये होणार आहेत. आणि इथे त्यानंतर मी काय केलेलं आहे, इडली पात्राच्या खाली एक पॅन ठेवलेला आहे किंवा एक तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर इडली पात्र ठेवून आता मी बेक करणार आहे, कारण खूप हीट मिळाली तर हे करपू शकतात. आणि इथे बघा एक स्टँड मी इथे ठेवलेला आहे चार आपल्या नानकटाईचा आणि दुसरं स्टँड ठेवताना खालच्या नानकटाईवर वरच्या स्टँडचं जे होल्स आहेत किंवा जे छिद्र आहेत ते आले पाहिजे, ज्यामुळे त्याच्यातून वाफ जी आहे ती बाहेर सर्क्युलेट होऊ शकते. तर फक्त मी ॲट अ टाईम दोनच स्टँड लावलेले आहेत आणि आता मी याला बेकिंगला ठेवलेलं आहे. आता बेकिंगला ठेवल्यानंतर थोडीशी ट्रॅजेडी अशी झाली की मी मुलाला शाळेतून आणायला गेले आणि तेवढ्या पाच मिनटं मला लेट झाला, शाळा पाच मिनटं लेट सुटली आणि त्यामुळे थोडंसं या ओव्हरबेक झालेल्या आहेत. तर इथे बघा मी आल्या आल्या झटपट पटकन तर पॅन उघडला आणि गरम गरम बघितलं उघडून, फार ओव्हरबेक झाल्या नव्हत्या, परंतु थोडासा आणखीन येलोइश कलर राहिला असता जर मी पाच मिनटं आधी आले असते तर. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला बेक करायचं आहे. जर तुम्ही ओव्हन ओ टी जीमध्ये करत असाल तर वन सेवन्टी डिग्रीला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं याला बेक करायचं आहे, जोपर्यंत व थोडासा गोल्डन कलर येत नाही. आता या सगळ्या nankhatai ज्या आहेत त्या मी काढून घेते. बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्याच रेसिपी परफेक्ट होत नाहीत, कधी थोडंफार मागे पुढं होतं. आज फक्त थोडासा लेट झाला त्यामुळे थोडासा ब्राउनिश कलर आलेला आहे, अदरवाईज या येल्लोइश कलरच्या राहिल्या असता. परंतु it's okay, एवढ्या बंद झालेल्या नाही आहेत. मी वेळेत वेळेत नाही, पाच मिनटं लेट घरी पोहोचले, परंतु तरीही या ज्या nankhatai आहेत त्या अतिशय टेस्टी झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त याला क्रॅक्स आलेले आहेत. nankhataiला असे क्रॅक्स असले की ती nankhatai खरंच खूप टेस्टी असते. आणि इथे तुम्ही बघाल तर आता मी तुम्हाला ब्रेक करून सुद्धा दाखवते, मस्त खस्ता टेक्स्चर आहे आतमध्ये. इथे तुम्ही बघाल तर मी तुम्हाला क्रश करून सुद्धा दाखवते की खूप छान क्रिस्पी बिस्किटासारखी झालेली आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री आहे. खूप हेल्दी आहे, डिलिशियस आहे आणि ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका ही nankhatai कशी झाली ते. तर चला आता आम्ही टेस्ट करतो. तर nankhatai थोडीशी थंड होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही कुठल्याही एअरटाईट कंटेनरमध्ये याला स्टोअर करू शकता. तर इथे आमच्याकडे लाईन लागलेली आहे खाण्यासाठी आणि आम्ही एन्जॉय करतोय nankhatai. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
मस्त झाली आहे, मस्त झाले बिस्किट.
मग आजपासून ते दुसरे बिस्किट खाणार का?
नाही.
हेच खाणार ना?
बाय. बाय.